श्रीपाद श्रीवल्लभ नरहरी दत्तात्रेया दिगंबरा वासुदेवानंद सरस्वती सद्गुरुनाथा कृपा करा. श्री गुरुदेव दत्त. ओम नम शिवाय. श्री राम जय राम जय जय राम. नमस्कार. आता जीवनामध्ये तुम्हाला सक्सेसफुली बनायचंय. जर तुमच्या जीवनामध्ये सतत अडथळे येतात, आडकाठी येतात, तर निश्चित एक छोटासा उपाय सांगणार आहे. व्हिडिओ खूप लांबवणार नाहीये, फक्त जे मेन मेन टॉपिक आहेत, मुद्दे आहेत ते तुम्ही समजून घ्या आणि काय उपाय करायचा आहे तो तुम्ही न स्किप करता पहा. बघा, जीवनाचं कल्याण होईल. कोणताही अडथळा तुमचा रस्ता अडवू शकत नाहीये. हे दादाचे शब्द आहेत, दत्तवाणी सत्तवाणी दादा सांगतोय. तर आता जीवनामध्ये सतत अडथळे येतात, तर रोज रात्री झोपण्यापूर्वी आपल्याला शब्द बोलायचा आहे. बघा, दत्तगुरु सर्व अडथळे तुमच्या जीवनातील दूर करतील, हे दादाचे शब्द आहेत. करून पहा, केल्याशिवाय तुम्हाला याचे रिझल्ट येणार नाहीये. तर आता जीवनामध्ये काय करायचंय, आता तुम्हाला कोणत्याही दिवसापासून ही सेवा करायची. सेवा म्हणजे एक थोडेसे शब्द आहेत, ते शब्द मी तुम्हाला सांगेन. फक्त तुम्ही रात्री झोपण्यापूर्वी स्वच्छ हातपाय धुवायचे आणि ज्यावेळेस तुम्ही अंथरुणावर जाणार आहे, तुमचं जेवण वगैरे झाले, वॉकिंग वगैरे झाले, तुमचं काय काम असेल आटोपलेलं आहे आणि आता तुम्ही झोपण्यासाठी तयार आहात, त्यावेळेस तुम्ही बेडवर पडताय. बेडवर पडल्यानंतर फक्त डोळे झाकायचे. डोळे झाकल्यानंतर श्रीपाद श्रीवल्लभ स्वामींना किंवा स्वामी समर्थ महाराजांना किंवा स्वामी नृसिंह सरस्वती महाराजांना, हे तिघेही दत्त महाराज आहेत आपले, या तिघांची कोणत्याही स्वामींची तुम्ही सेवा करताय, त्यांचं स्वरूप तुम्ही डोळ्यामध्ये साठवून घ्यायचं आणि बरोबर तुमच्या दोन्ही भुवयांच्या मधोमध त्यांचं स्वरूप आठवायचं. आठवल्यानंतर स्वामींना फक्त म्हणायचं की हे स्वामी राया, माझ्या जीवनामध्ये अमके अमके अडथळे येतात, मी तुमचं बाळ आहे, मी तुमचं लेकरू आहे, मी तुमचा मुलगा आहे, मी तुमची मुलगी आहे, भगवंता माझ्यावर कृपा करा, भगवंता माझ्यावर कृपा करा. आणि स्वामींचा अकरा वेळेस तुम्ही जाप करा. आता श्री स्वामी समर्थ महाराजांचा करत असेल तर श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ जाप करा, किंवा श्रीपाद श्रीवल्लभ स्वामींचा करत असेल तर श्रीपाद श्रीवल्लभाय नमः या मंत्राचा जाप करा, किंवा दत्तगुरूंचा करत असेल तर अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त किंवा श्री गुरुदेव दत्त करा, किंवा स्वामी नृसिंह सरस्वती महाराजांचा करत असला तर औदुंबरा औदुंबरा स्वामी नृसिंह सरस्वती औदुंबरा, दिगंबरा दिगंबरा स्वामी नृसिंह सरस्वती दिगंबरा. बघा काय रिझल्ट तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये भेटेल. अडथळे आयुष्यात कधी येणारच नाहीयेत. हे दादाचे शब्द आहेत. कारण जो स्वामींच्या चरणामध्ये जातो स्वामी त्याला काळजामध्ये ठेवतात.
हे दादाचे शब्द आहेत, हे दादाचे अनुभव आहेत. तुम्ही कुठेही न जाता फक्त जे टेक्निक दादा शिकवतोय किंवा ज्या गोष्टी दादा सांगतोय अशी माहिती तुम्हाला कुठेही भेटणार नाहीये. ती फक्त फॉलो करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. बघा, जीवनाचं कल्याण होईल, भगवंताचं दर्शनही तुम्हाला साक्षात होईल. एवढ्या भारी भारी टेक्निक मी तुम्हाला सांगणार आहे. फक्त प्रामाणिकपणे करायचंय आपल्याला. मंत्रोच्चार असेल, सेवा असेल किंवा व्रत असेल, जे दादा तुम्हाला सांगतोय ते करा. तुमच्या जीवनामध्ये कधीही अडचणी येणार नाहीयेत आणि अगदी भगवंताची भक्ती तुम्हाला प्राप्त होऊन जाईल. कोणतेही आंडूपांडू उपाय मी तुम्हाला सांगणार नाहीये, जे लागू पडतील तेच उपाय मी तुम्हाला सांगेन आणि त्यातूनच तुम्ही तुमच्या जीवनाचे कल्याण करून घ्यायचंय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.